नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटलसुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची माहिती, ज्याच्या अनुसार आपण सर्वांनी जर हिवाळ्यात कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून केला जास्तीत जास्त सुकटचा वापर, तर याच्यामुळे आपल्या कोंबड्यांना होतात खूप सारे फायदे. हो मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची माहिती, ज्या माहितीचा वापर जर आपण सर्वांनी योग्य पद्धतीनं केला तर गॅरंटीनं सांगतो आपल्या सर्वांचा या हिवाळ्यात होणार खूप खूप फायदा. मग सुकट ही भानगड काय आहे, सुकटचा वापर हिवाळ्यात कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून कशा पद्धतीनं करायला पाहिजे आणि हिवाळ्यात सुकटचा वापर करण्याची योग्य पद्धत कोणती आहे, हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना समजावून सांगितलं जाणार आहे. हे सगळं जाणून घेण्यासाठी आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे. आणि तुम्हाला नम्र विनंती करतो की आपण सर्वांनी आवर्जून कुठेही स्किप न करता हा व्हिडिओ जरूर शेवटपर्यंत इथं पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची माहिती, ज्या माहितीचा वापर आपण सर्वांनी जर या ठिकाणी हिवाळ्यात योग्य पद्धतीने केला तर गॅरंटीनं सांगतो सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा या ठिकाणी होणार खूप खूप फायदा. मग माहिती कोणती, तर माहिती एवढीच की हिवाळ्यात कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून आता आपल्या सर्वांना करायचा आहे जास्तीत जास्त प्रमाणात या ठिकाणी सुकटचा वापर. मग सुकट काय आहे, याचा वापर हिवाळ्यात कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून का करायला पाहिजे आणि हिवाळ्यात सुकटचा वापर कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून जर केला तर याचा कोंबड्यांना कशा पद्धतीनं होऊ शकतो फायदा. सुकटचं प्रमाण जर जास्त झालं तर याचा काही प्रतिकूल परिणाम तर कोंबड्यांवरती होणार नाही ना? सगळं आजच्या व्हिडिओ समजावून सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. हा व्हिडिओ झिरो बजेट आहे, तुमच्यासाठी अत्यंत फायद्याचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, हीच आपल्या सर्वांना मनापासून कळकळीची विनंती.
तर प्रथम आपल्या सर्वांना हे समजावून सांगतो की सुक्कट ही भानगड आहे काय. बघा मित्रांनो, आपण जर बघितलं तर सुक्कट हा शब्द या ठिकाणी या अर्थानं वापरला जातो कारण सुक्कट कोरडा असते. लक्षात घ्या मित्रांनो, माशांचे असे पार्ट्स की जे बारीक बारीक पिठापेक्षा थोडेसे साईजला मोठे असतात, त्या सर्वांच्या एकत्रित घटकांना या ठिकाणी सुक्कट असं संबोधल्या जाते. सुक्कट झिंग्यांची असू शकते, सुक्कट माशांची असू शकते, म्हणजे त्यांचा असणारा बारीक बारीक जो पार्टिकल असतो त्याला या ठिकाणी सुक्कट म्हटल्या जाते. आता दुसरा महत्त्वाचा घटक आहे की सुक्कटमध्ये कोणता गुणतत्व असतो, कोणता कंटेंट असतो की ज्याचा वापर केल्याने कोंबड्यांना हिवाळ्यात होऊ शकतो खूप खूप फायदा. लक्षात घ्या मित्रांनो, सुक्कटमध्ये असणाऱ्या कंटेंटचा विचार केला तर सुक्कटमधील सगळ्यात महत्त्वाचा कंटेंट म्हणजे सुक्कटमध्ये उपलब्ध असणारी उष्णता म्हणजे गरमी. सुक्कटमध्ये असणारा दुसरा महत्त्वाचा कंटेंट म्हणजे कॅल्शियम, त्यासोबत तिसरा कंटेंट फॉस्फरस, चौथा कंटेंट लोह, पाचवा कंटेंट हा जो सुक्कटमध्ये असतो तो व्हिटॅमिन डी आणि सहावा कंटेंट असतो एक्स्ट्रा ऑइल. मग अशा परिस्थितीमध्ये जो सर्वात महत्त्वाचा कंटेंट आहे त्याचं नाव आहे गरमी. आणि हिवाळ्यामध्ये आपल्या कोंबडीचं जर या कडाक्याच्या थंडीपासून संरक्षण करायचं असेल तर या ठिकाणी सुक्कट हा आपल्यासाठी ब्रह्मास्त्र असणारा एक उपाय ठरू शकतो. कसा ते आता समजावून सांगतो. बघा मित्रांनो, ज्या वेळेस कडाक्याची थंडी पडते तेव्हा बाहेरचं वातावरण हे गारठून जाते. आपल्या सर्वांना माहिती आहे की कोंबडी स्वतःच्या शरीरातील तापमान कमी करू शकत नाही आणि वाढवूही शकत नाही. मग अशा परिस्थितीत काय होते की कोंबड्यांवरती या कडाक्याच्या थंडीचा प्रतिकूल परिणाम व्हायला लागतो आणि कोंबडी स्वतःच्या शरीरातील तापमान वाढवण्यासाठी असक्षम असल्यामुळे कडाक्याची थंडी खूप जास्त प्रमाणात पडली तर सुरुवातीला कोंबडीच्या शरीरामधील असणारं पाण्याचं प्रमाण वाढतंय, तापमान हे घटायला लागते. आणि जर योग्य वेळी आपण या ठिकाणी उपाययोजना केली नाही तर या कडाक्याच्या थंडीमुळे कोंबडीचा अखडून जीव सुद्धा जाऊ शकतो, तिला कोल्ड स्ट्रोक येऊ शकतो. मग याच्यापासून कोंबडीचा बचाव करायचा म्हटलं तर कोंबडीच्या शरीरामध्ये गरमी उत्पन्न व्हायला हवी. कोंबडीच्या शरीरामध्ये गरमी ही काय आपोआप उत्पन्न होणार नाही, तर ती गरमी उत्पन्न करण्यासाठी कोणता तरी खाद्य घटक हा आपल्या सर्वांना बाहेरूनच द्यावा लागेल.
तर हा जो खाद्य घटक आहे तर तो खाद्य घटक आपल्यासाठी वरदानमधून ठरू शकतो सुक्कट. होय मित्रांनो, सुक्कट जर आपण कोंबड्यांना खायला घातलं तर याच्या माध्यमातून कोंबड्याच्या शरीरामधील असणारं त्या ठिकाणी थंडीचं प्रमाण कमी होते, शरीरात गरमी वाढायला लागते, तापमान वाढायला लागते आणि हे जे वाढलेलं तापमान आहे ते कोंबडींसाठी अत्यंत सपोर्टिव्ह असते, अत्यंत हितकारक असते. याच्यामुळं काय होते, सुरुवातीला कोंबडीच्या शरीरामध्ये तापमान वाढल्यामुळं, हीट म्हणजे गरमी वाढल्यामुळं जे एक बॅक्टेरियल आणि व्हायरल इन्फेक्शन आहे ते पसरण्याची जी भीती आहे ती या ठिकाणी कमी होती आणि बॅक्टेरियल आणि व्हायरल इन्फेक्शन जे आहे ती पसरण्याची भीती जर कमी झाली तर कोंबडीवर आजार येण्याचं जे प्रमाण आहे ते 50 ते 70% या ठिकाणी कमी होऊन जाते. मग अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी सुक्कटचा वापर हा कशा पद्धतीनं करायला पाहिजे, तर लक्षात घ्या की सुक्कटमुळं ते तापमान वाढायले, गरमी वाढायली आणि आजाराविरुद्ध लढण्याची जी प्रतिकारक क्षमता वाढली म्हणून कोंबडी तंदुरुस्त राहिली. आता तुम्हाला सांगतो सुक्कट देण्याचं प्रमाण कसं आहे, तर लक्षात घ्या सुक्कट देण्याचं प्रमाण कसं आहे, खूप सोपं आहे. 30 ते 40 ग्राम प्रतिदिवस खाद्यामध्ये मिसळून आपण सुक्कट देऊ शकतात. फक्त एवढंच आहे की सुक्कटचा वापर हा मे आणि जून महिन्यात करू नये. जेव्हा 40 डिग्री सेल्सिअसच्या वर तापमान जाईल तेव्हा सुक्कटचा वापर हा अजिबात करायचा नाही, कारण त्यात गरमी असते. सुकट देण्याची पद्धत काय, तर बाबा तुम्ही खाद्यामध्ये मिसळून सुकट देऊ शकतात, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. मग फक्त कोंबडीच्या शरीरातील उष्णता वाढून कोंबडीला आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता डेव्हलप होऊन कोंबडी आजारापासून मुक्त राहू शकते, एवढाच फायदा होतो का, तर नाही, याच्यामुळे आणखीन खूप सारे फायदे होतात, तुम्हाला आता समजावून सांगतो. कोंबडी आजारी पडत नाही, कोंबडीला आजार जास्त येत नाही, हा पहिला फायदा आहे. दुसरा फायदा कोणता आहे माहिती का, की कोंबडीच्या शरीरामध्ये अंडे निर्माण करण्यासाठी जे आवश्यक घटक लागतात कच्चा माल म्हणून, तर त्यामध्ये नंबर 1 कॅल्शियम, नंबर 2 लोह, नंबर 3 फॉस्फरस, नंबर 3 व्हिटॅमिन डी, हे जे आहेत हे सगळे घटक या सुक्कटमध्ये उपलब्ध असतात. आणि तुम्हाला सांगतो सुक्कटचा वापर केल्यानं कोंबडीच्या शरीरातील गरमी तर वाढते, पण सोबतच कोंबडीला अंडे तयार करण्यासाठी जो आवश्यक कच्चा माल हवा असतो तो आवश्यक कच्चा मालसुद्धा या ठिकाणी प्राप्त होऊन जातो. आणि हा कच्चा माल प्राप्त झाल्यामुळे तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण लक्षात घ्या तुमच्या कोंबडीचं अंडे उत्पादन तब्बल या ठिकाणी 30 ते 40% या हिवाळ्यात वाढू शकते. म्हणजे बघा तुमचा किती फायदा होऊ शकतो. त्याच्यानंतर सुक्कटचा वापर केल्याने आणखीन जो सर्वात महत्त्वाचा फायदा होतो तो म्हणजे लक्षात घ्या, कोंबडीला गरमी मिळाली, तंदुरुस्त कोंबडी आहे, आजार तिला नाही आहे, तर कोंबडीची ग्रोथ होणार, ग्रोथ म्हणजे वजन वाढ. तर सुक्कटचा योग्य पद्धतीनं वापर केल्यानं कोंबडी आजारी पडत नाही आणि कोंबडी आजारी पडली नाही तर कोंबडीचं वजन वाढायला मदत होते. म्हणजे कुक्कुटपालनाच्या व्यवसायात सुक्कटचा वापर हा योग्य प्रमाणात व योग्य पद्धतीनं हिवाळ्यात कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून केला तर नंबर 1 कोंबड्या आजारी लवकर पडत नाहीत, पडल्या तर लवकर रिकवर होतात. नंबर 2, कोंबड्यांचं अंडे उत्पादन 30 ते 40% वाढते. नंबर 3, कोंबड्यांचं वजन 30 ते 40% वाढते. आणि नंबर 4, आपल्या कोंबडीच्या शरीरामध्ये ते एक्स्ट्रा ऑइल जाते, त्याच्यामुळं कोंबडीचं अंडज बाहेर येताना त्याला रक्त लागल्यासारखं जे राहते ते सुद्धा राहत नाही. एवढे सारे फायदे सुक्कटचा वापर केल्यानं कोंबड्यांना होऊ शकतात. म्हणून आपण सर्वांनी सुक्कटचा वापर या ठिकाणी अशा पद्धतीनं करायला हवा. आणि लक्षात घ्या, जेव्हा नवीन पठड्या अंड्यावरती येतात ना, तेव्हा त्यांच्या असणारी अंडे निघण्याची जागा बारीक असते आणि अंडे साईज मोठी झाली तर अंडे निघताना त्रास होऊन कोंबडी एक्सपायरसुद्धा होऊ शकते. तेव्हा ही सुकट आपल्यासाठी उपयुक्त ठरू शकते, वरदान ठरू शकते. काही जण म्हणतात, सर आमच्या एरियात सुकट उपलब्ध होत नाही. टेन्शन घेऊ नका, आपण जवळपास सुकट हे बऱ्यापैकी पूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवत आहोत. मग सुकटचा दर काय आहे, त्याला मागवायचं कसं मागवायचं किती, हे सगळं तुम्ही 8421826262 या क्रमांकावरती कॉल करून विचारू शकतात की बाबा सर आम्हाला सुकट लागत होती 5 किलो, 10 किलो, 20 किलो, 50 किलो, तर हे कसं पाठवू शकतात, हे सगळं तुम्हाला लखन सर सांगतील. नंबर टिपून घ्या, 8421826262. तर अशा पद्धतीनं जर आपण सुकटचा वापर केला तर आपल्याला हे फायदे होतील. सुकटचा वापर अधिक झाला तरी याचा कसल्याही प्रकारचा दुष्परिणाम होत नाही. आणि लक्षात घ्या मात्र या ठिकाणी एकच गोष्ट की सुकटचा वापर हा फक्त आपल्याला 40 डिग्री सेल्सिअसच्या खाली तापमान असताना करायचा, त्याच्यावर तापमान गेल्यावर सुकटचा वापर अजिबात करायचा नाही. तर ही होती सगळ्यात महत्त्वाची माहिती. ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही प्रश्न असतील तर पाठवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन देत राहील. मित्रांनो, याबरोबरच आपली मदत व्हावी म्हणून आम्ही या ठिकाणी नशीब पालटणारी ऑनलाईन ट्रेनिंग घेऊन आलो आहोत, ज्याच्यामध्ये आपल्याला सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन हे केलं जाते, दिले जाते, ज्याच्यामध्ये आपल्या कोंबड्यांचा व पिल्लांचा खाद्य खर्च 80% कमी करण्यासाठी मदत केली जाते. शेड कसा उभारावा, लांबी किती, रुंदी किती, उंची किती, दरवाजा कोणत्या साईडनं असावा, हे सगळं समजावून सांगितले जाते, ज्यामुळे तुमच्या भांडवलाची, जागेची, वेळेची, पैशाची सगळी बचत होऊन जाते. आदर्श व मजबूत शेड तयार करण्यापूर्वी जरूर 8421826262 एकदा कॉल करा. त्यानंतर तिसरी व सर्वात महत्त्वाची गोष्ट, कुक्कुटपालनात लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचं म्हटलं की कोंबडी, कोंबडे पिल्ले आजारी पडायला नको. मग आजारी पडायला नको म्हटलं तर लसीकरण वेळोवेळी पाहिजे. तर लसीकरण कधी व कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन व लसीकरण करून सुद्धा कोंबडी कोंबडा पिल्ले आजारी पडले त्यांचा आजार ओळखून तात्काळ कोणता इलाज करायचा याबद्दल सखोल मार्गदर्शन. त्यानंतर चौथा पॉईंट, पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन, ज्यामुळे छोटं पिल्लू मोठं होईपर्यंत काही टेन्शन घ्यायची गरज पडणार नाही. आणि पाचवं आणि सरते शेवटी आपली कोंबडी, कोंबडा, पिल्ले, अंडी कुठे, कधी, कशी विकायची याबद्दल सखोल मार्गदर्शन सुद्धा आपणास केलं जाते. तर या पद्धतीनं उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपणास सखोल मार्गदर्शन केलं व दिलं जाते व या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा आपणास मिळू शकतो. पण या मार्गदर्शनासाठी रजिस्ट्रेशन करायचे, ते कसं करायचं आहे? तर रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला 8421826262वर कॉल करायचा आहे. तुम्ही जसा कॉल केला तर लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हायचं आहे सामील. मग लखन सर आपणास काय म्हणतील की बाबा आपण काय करा, व्हॉट्सअप नंबर 8421826262वर आपलं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला एवढं पाठवल्यानंतर लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे या ठिकाणी 8265088460 हा क्रमांक पाठवतील. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्यानं अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल आपला परिपूर्ण. तर मित्रांनो, ही संधी दवडू नका, अशी संधी वारंवार मिळत नाही. शेकडो कुक्कुटपालक बांधव आमच्यासोबत या ठिकाणी जॉईन होऊन आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. आपलीसुद्धा इच्छा होत असेल तर जरूर Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आजच सामील व्हा. यासाठी कॉल करा 8421826262 या क्रमांकावरती. त्याचबरोबर आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही प्रत्येक जिल्ह्याचा मार्केटिंगचा व्हॉट्सअप ग्रुप बनवला आहे. आपल्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी आपण 8421826262 या व्हॉट्सअप क्रमांकावरती आपलं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवू शकतात. एवढं केलं तर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. ही सुद्धा संधी दवडू नका. तर ही होती संपूर्ण माहिती की सुकटचा वापर हिवाळ्यात कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून का करावा, कधी करावा, किती करावा, कसा करावा आणि यामुळे काय फायदे होतात व काही दुष्परिणाम होऊ शकतात का, सगळं आज समजून घेतले. समस्या असेल तर पाठवत चला, व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, सामान्य कुक्कुटपालक बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे व कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांचे पुन्हा एकदा खूप खूप आभार.